नमस्कार, जनतेचा आवाज 24x7 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया शैक्षणिक सहलीचा विशेष ग्राउंड रिपोर्ट. पाटोदा येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेची शैक्षणिक सहल उत्साहात संपन्न. ऐतिहासिक धार्मिक स्थळांना भेटी, विद्यार्थ्यांनी लुटला आनंद. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पाटोदा, तालुका नायगाव येथील दिनांक 10 जानेवारी रोजी या शाळेची एकदिवसीय शैक्षणिक सहल उत्साहात संपन्न झाली. या सहलीदरम्यान विविध धार्मिक ऐतिहासिक स्थळांना भेटी देत त्या स्थळांची विद्यार्थ्यांनी माहिती जाणून घेतली. यावेळी शाळेतील विद्यार्थी व शिक्षक सहलीत सहभागी झाले होते. नायगाव तालुक्यातील पाटोदा येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या वतीने शाळेचे मुख्याध्यापक माधव शिंगेवाड सर यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांना ऐतिहासिक, धार्मिक तसेच नैसर्गिक स्थळांची माहिती व्हावी या उद्देशाने एक दिवसीय शैक्षणिक सहलीचे आयोजन करण्यात आले होते. ही शैक्षणिक सहल बारुळचे तलाव, कंधारचा भुईकोट किल्ला, हसी सया दर्गा कंधार, मराठवाड्यातील प्रसिद्ध दक्षिण भारतातील सर्वात मोठी यात्रा, 300 वर्षाचा इतिहास असलेली माळेगाव यात्रा, विष्णुपुरी येथील काळेश्वर मंदिर व नांदेड येथील गुरुद्वारा, शीख धर्माचे दहावे गुरु गुरु गोविंद सिंग या पर्यटन स्थळांना सदरील विद्यार्थ्यांनी भेटी दिल्या. सचखंड गुरुद्वारा नांदेड यासह विविध धार्मिक, ऐतिहासिक, नैसर्गिक स्थळांना भेटी देऊन येथील स्थळांची माहिती मुलांना देण्यात आली. सहली दरम्यान मुलांनी सहलीचा आनंद लुटला असून शिक्षकांनी या दरम्यान मुलांना विविध ऐतिहासिक धार्मिक स्थळांची माहिती दिली. शैक्षणिक सहल मोठ्या उत्साहात संपन्न झाली. यावेळी शाळेचे सहशिक्षक Amlapure sir, Badre sir, Khinde sir, Mukhedkar sir, Shrimati Kamble madam, Gite madam तसेच विद्यार्थी सहलीत मोठ्या संख्येने सहभाग झाले होते. या सहलीत इयत्ता चौथी ते आठवीच्या विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदविला होता. जनतेचा आवाज 24x7 news आणि संपादक प्रदीप मकरे, नांदेड.